मंडळी रामकृष्ण हरी आणि रामराम आपण पाहत आहोत वारीच्या वाटेवर वादळ वार्ता.
इकडं बघून.
अ, या ठिकाणी एक नव्वद पंच्याण्णव वर्षाचे बाबा या ठिकाणी आपल्याला पायी पंढरपूरला चालताना दिसतात. तर आपण त्यांना काही प्रश्न त्यांचे उत्तर जाणून घेऊ. बाबा कुठं निघालात?
हो जे पंढरपूरला काय पंढरपूर
पंढरपूरला. अ, अ, किती वर्ष झालं तुम्हाला? वय किती तुमचं?
वय नव्वद नव्वद आहे.
नव्वद वर्ष.
हा.
बर हातपाय गळत नाहीत का तुमचे?
हे आणि आज गळला तर मी सोडणार नाही जाणार ते चालत चालत
बघा एवढी ताकद कुठून आली?
ये ते दोघं राहायचे
वा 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 वा. हातपायाला गोळ्या वगैरे काय येत नाहीत का?
हे पोरा नको बोलता पण मी मरूपर्यंत जाणार नाही चालत.
आज आ- आ- किती वर्ष झालं तुम्हाला वारी करतात पंढरीची?
ते पंच्याहत्तर वर्ष झाले.
पंचाहत्तर वर्ष.
शरद पवार शाळेला जात होते ह्या टायमातून मी सेवारी आहे.
शरद पवार साहेब शाळेत
ओळख आहे का
अरे ह्याच्या
जाताना तुम्हाला
ओळख आहे का विचार
घरात माझ्या आयारी होते ह्याच्या घरात शरद पवार.
ओळख आहे का विचारा?
वा वा. अ, साहेबांची ओळख आहे का?
हो.
बर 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 बर. अ, वयाच्या कितव्या वर्षीपासून तुम्ही वारी करतात पंढरीची?
ते जे जे पंच्याहत्तर वर्ष झाले पंच्याहत्तर वर्ष.
वा वा. आणि आता हे काय मागणं काय आहे देवाला तुमचं?
हा
मागणं काय आहे देवाला?
आता जायला काय द्यायच्या जाणार आजच्या आजची जाणार
अ, वा वा अ, विठ्ठलाला आता जाऊन काय मागणार आहेत तुम्ही?
विठ्ठलाला काय मागायचं विचारा.
हा हाय नाही ते. ते माझे ऐकू इथे इथे ना ते ऐकू कम आहे ते हे परा
बर बर सगळ्यांना सुखात ठेवा एवढीच बाबांची मा- मागणी
गाव कुठले गाव गाव
गाव गाव
आहे आणि बाबा तुमचं गाव कोणतं आहे?
गाव.
ए, ते बिजापूर बिजापूर.
बिजापूर वा वा छान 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 बरं.
कुठं आहे विठ कुठं विचार?
बघा या ठिकाणी एवढं वय असताना देखील बाबा पंढरीची वारी सोडत नाहीत. आपण वयाचे एक अ, दहाव्या पंधराव्या वर्षी एकविसव्या वर्षी असताना देखील आपल्याला वारी करायचा कटाळा येतोय. बाबाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. या ठिकाणी मी अ, थांबतोय. कॅमेरामॅन दत्ता कराडसह अ, मी सिद्धेश्वर चोले.